हातात दे इकडं.
ए, कृष्णा, कृष्णा, कृष्णा कुठे? कृष्णा, कृष्णा, ए हाताला जपून, हात, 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 हा, हाताला जपून, हा हा, हाताला जपून बाबा, हाताला जपून हा. जा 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 जा, हाताला जपून जा. पिवला, पिवला घे जरा, पिवला घे. चडी वर वड, चडी चडी आपला दिसतोय तंबुरा. हा हा, पिहू, पिवड्या, पिवडी एकटी चालली वर, पिवडी एकटी चालली. पिवड्या जा वर, ती पडला.
ती पोरींना कोणाला जीव द्यायना त्याच्या.
पिवड्या, ए पिवला घेऊन जा ना कृष्णा.
ए, जा.
पिवड्याला घेऊन जा, जा वरती. पिवडीला त्यांनी चालवलंय बरं का, बर पूजा, पिवला त्याने चालवलंय. चला या ना वरतून या.
पिऊला जाय.
आणि पिवला ए राधू, पिवला, पिवला घेऊन येतो हा. पिवला मध्ये घेऊन येतो, सोडू नको तिला एकटीला. आता पिऊची माझ्या बघा, पिऊ येते का नाही काय माहिती आता, का कॉल मडत येते का पडत येते काय सांगता येत नाही पिऊचं आता इथं. हा? कुठे
चढायचं इकडे नाही, तिकडे चाललं.
या आता पिऊची मजा. पिवड्या चल, <laughs> पिवड्याची मजा, चल पिवड्या, पिवड्या <laughs> भीती भीती भीती, पिवडे भीती या. हो, इकडून येते. चला पिवला घेऊन या, पिवला. पिवला दर तोंडा पडल पिवड्या.
उचल उचल तिला.
लागल बर का. ऐ ऐ, नको नको नको, पिवडीला नको, हात बीत मोडल. ऐ ऐ राधू, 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 पिवला नको, इथंच खेळू दे, इथंच खेळू दे तिला, इथंच खेळू दे, इथंच इकडे.
काय काय झालं? काय काय?
घाबरले ते, घाबरले. इकडं आणि इकडं आणि पूजा तिला ऐकते, घाबरले ते.
नाही काय झालं म्हणजे नाही काय झालं.
नाही. सांगते हाताला लागलं.
हातालाही झालंय.
मग काय पिचकला असता काय? ओ ओ.
खाऊ घेऊ आपण तुला खायला. काय घ्यायचं?
नको आता वरती, ए वरचा लाड नको, तोंडा पडली होती आताच.
खायला घेऊन द्यायचं.
आणि चला खायला घ्यायचं आता आपल्याला.
पाऊस यायला लागले.
हा ए कृष्णा, बास करा, चला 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 चला, बास करा.
बस करा या.
बास करा, जायचंय आता आपल्याला.
चला. ए कृष्णा, ए ओमा, चला. कृष्णा कुठे? ए कृष्णा, चल बाहेर निघ.